नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
जी मतपत्रिका आहे त्याचं प्रकाशन आपण सगळ्या मान्यवरांनी करावं अशी मी आपणास विनंती करते. अत्यंत चुरशीची निवडणूक होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हा सर्व मतदारांना ऑनलाईन सहभागी व्हायचं आहे. पुणे जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेची निवडणूक आहेच, त्याच्यामध्ये आपण सहभागी होणार आहोत. मात्र त्याहून सुद्धा विशेष अशी ही निवडणूक असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण सगळेजण भरभरून सहभागी व्हावं अशी मी वेग संस्थेच्या वतीने, पक्षिमित्र संघटनेच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करते. हे पक्षी आहेत तांबट, भारद्वाज, भारतीय राखी धनेश, भारतीय हुदहुद, पिंगळा आणि शिकरा अशा या पुढील मनपा आणि जिल्हा परिषदचे धामधूम सुरू होण्यापूर्वी ही रणधुमाळी आहे ज्याच्या जी आपल्याला यशस्वी करून दाखवायची. अशाच टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे आणि भरभरून मतं सुद्धा आपल्या सर्वांची त्यामध्ये पडली पाहिजे. मान्यवरांचे आभार. आपण सगळ्यांनी आसनस्थ व्हायचं आहे. मंडळी, खरं तर तुम्ही सगळे इथे सहभागी असणारे वन्यजीव आहात, पक्षी मित्र आहात, पक्षी मित्र आणि सोबतच या संघटनेचे अभ्यासक आहात आणि सदस्य सुद्धा आहात. मग तुम्हाला वाटेल निवेदिकेचा तर याच्याबद्दल काही अभ्यास नसेल, मग हिला बरं आयोजकांनी कसं बोलावलं? तर अनेक जंगलांमध्ये महाराष्ट्रभर त्याही बाहेर फिरण्याची आवड आहे, पण ती आवड आणि तुमच्यासारखा अभ्यास एकीकडे, मात्र मी जंगलात जाते ते माझा तणाव कमी करण्यासाठी, त्या निसर्गामध्ये एकरूप होण्यासाठी. पण अँकरिंगसाठी मात्र कधी गडचिरोली, कधी पश्चिम महाराष्ट्र, कधी मराठवाडा, कधी कर्नाटक अशी मी पक्ष्यांसारखी उडत असते. तेव्हा मला एक जाणवलं रेड्डी सर, जब मैं ऐसी उड़ती रहती हूँ, आपको भी पता है कि आप कब से मैं मिनिस्ट्री की अँकरिंग करती हूँ, अशी जेव्हा मी उडत असते तेव्हा मंडळी मी बघितलं की जेव्हा ढग दाटून येतात आणि आभाळ भरून आलं असतं, ढग दाटून आलेले असते आणि पाऊस जोराने पडायला सुरुवात होतो रेड्डी सर, तेव्हा सगळे पक्षी कुठल्या ना कुठल्या आडोशाला अंजली मॅडम दडून बसतात, लपून बसतात. मात्र गरुड पक्षी हा ढगांच्याही वरती जाऊन उडतो, तो थांबत नाही. आणि हे शिकण्यासारखं असतं त्या गरुडासारखा संयम, ते धैर्य तुम्हा सगळ्यांचा संयम बघून. आणि म्हणूनच तुमचा सन्मान झाला पाहिजे यासाठी आमच्या नव्या पिढीला जो तुम्ही अभ्यासपूर्ण ऐवज देणार आहात, ज्या अभ्यासाची शिदोरी देणार आहात, त्याचं त्या मौल्यवान पुस्तकांचं प्रकाशन सुद्धा या ठिकाणी झालंच पाहिजे. तेव्हा सर्वप्रथम त्या गरुड पक्षाची भरारी घेणारे ज्या क्षेत्रामधील मान्यवर आहेत, पुरस्कारर्थी आहेत, त्यांचं घोषणा करण्याकरिता, ते पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम पुढे नेण्याकरिता मी सहर्ष आमंत्रित करते सन्मान्य गजानन वाघ सर आपल्याला.